हॅलो हाय नमस्कार गाईज, स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ गणपती बघायला गेले त्या दिवशीचा होता, म्हणजेच विसर्जनच्या दिवशीचा. आता तेच आम्ही बघायला जाता वेळेसचा व्हिडिओ आज टाकते मी. खूप उशीर झाला अपलोड करण्यासाठी मला. तर सर्वात आधी तर आम्ही सगळेजण पहिले तर एकत्र आलो, कारण आम्ही सगळे वेगळ्या वेगळ्या ठिकाणी राहतो आणि एकत्र येण्यासाठीच आम्हाला खूप वेळ लागतं. आता सगळ्यांनी ठरवलं होतं की दुपारच्या दोन वाजता निघायचं म्हणून, पण दोन वाजता निघणं काही पॉसिबल झालं नाही. सगळ्याला निघता निघता सगळे एकत्र येता येता चारच वाजले. आता प्रत्येक जणाचं वेगळे वेगळे काही ना काही कारणं असतात, काही ना काही कामं असतात, त्यामुळं ते सगळं करून निघण्यामध्ये चारच वाजले होते. तरीसुद्धा बरंच झालं, कारण इथले गणपत्या जे काही होते ते आत्ताच निघायच्या तयारीत होते. अजून कुठलेही गणेश जास्त निघालेले नव्हते, तीनच्या बादच निघाले असतील बहुतेक. आता हे तर जे काही गणेश दिसतात नाही तर त्याचं तर अजून डेकोरेशनच चालू होतं, अजून ते जागचे हल्लेसुद्धा नव्हते. त्यानंतर जे पुढे गेल्यानंतर जे भीड बघली ना, त्यानंतर तर वाटलं असं नाही म्हणजे नाहीच आलं पाहिजे, कारण खूप जास्त भीड होती आणि लेकरं घेऊन एवढ्या भीडमध्ये खूप रिस्की असतं. तरीसुद्धा आम्हाला जास्त काही वाटत नाही. आता अवनीला पा अवनी काही माझ्यासोबत राहते, पण पार्थला अवनीच्या पप्पांना घेऊन पुढे पुढे चालत होते ते. आता त्याला सांभाळायचं काम म्हटलं की माझ्यासाठी खूप मोठं काम असतं. आता त्याला त्यांनी सांभाळत होते म्हणून त्या जास्त काही टेन्शन वाटत नव्हतं. त्यात मला आधीमध्ये कुठं आम्हाला भेटत होते ते असं असं भेटल्यावर सुद्धा त्याची अशी काही मस्ती चालू होते लगेच कन्नासोबत. कन्ना म्हणजे म शीलाचा मुलगा, त्या दोघाचं असंच काहीतरी चालू असतं, त्यामुळे त्यांनी दोघाला वेगळं वेगळंच ठेवलं होतं. आता ते त्यांच्या त्यांच्या पप्पाच्या हातामध्ये त्यांचा हात दिला होता, अलग अलग चालत होते ते लोकं. त्यानंतर तुम्ही बघू शकता खूप छान छान गणपत्या होते इथं. थोडंसं पुढे गेल्या थोडंसं पुढे गेल्यानंतर हे पैलवान गणेश बघायला मिळालं. मला माहिती नाही काय इथं ह्या एरियामध्ये जास्त करून असे पैलवान गणेशच असतात. आणि त्यानंतर हे डमरूवर एक गणेश होतं, हे सुद्धा खूप छान होतं. हे निघण्यासाठी रेडी होत होते, टेम्पो वगैरे सजवत होते. थोडं पुढे आल्यानंतर इथं थोडंसं पेटपूजा केली. आता इथं जागी जागी असं प्रसाद असतं आणि ते प्रसाद असं आपण घरी कितीही बनवलं ना तर तिथल्यासारखं म्हणजे टेस्टी लागत नाही. माहिती नाही का लाईनला थांबून खावं लागतं म्हणून टेस्टी लागतं की कसं होतं माहिती नाही. आता कुठे कुठे तर जास्त लाईन असते आणि कुठे कुठे नॉर्मली मिळून जातं. मग मस्त सगळ्यांनी इथं थांबून थोडंसं खाऊन घेतलं. त्यानंतर लगेच इथं जे थोडं पुढे भीड बघताय ना तुम्ही, ते भीडमध्ये थोडंसं वेळ आम्ही तिथंच थांबलो होतो, कारण जास्त खूप जास्त भीड झाली होती म्हणून थोडा वेळ तिथंच थोडंसं लोकं पुढे जाण्याची वाट बघत होतो आम्ही तिथं थांबून. त्यासोबतच थोडं खाण्याचं पण काम चालू होतं. त्यानंतर नाही तर थोडंसं पुढे गेल्यानंतर लगेच इथं एक बटरफ्लायचं गणपती बाप्पा दिसला, खूप छान दिसत होता तो. आणि त्यानंतर रात्री पुढे गेल्यानंतर सुद्धा आम्हाला तो गणेश दिसला होता. आता इथं जितकं छान शाईन करत नव्हतं ना तितकं रात्रीच्या अंधारामध्ये ते शाईन करत होतं. तसं गणपती छोटाच होता, पण त्याला जे साईडनं सजवलं होतं ना ते खूप मस्त दिसत होतं. ते बघितलं, ते बघितल्यानंतर थोडंसं चालत चालत अजून पुढे गेलो. आता तिथं पोचलेलो होतो जिथं आम्हाला जाऊन बसायचं होतं.
तिथं गेल्यानंतर थोडं उशीर एक घंटाभर बसले असचाल आम्ही. एवढं चालत जाऊनसुद्धा एखादा घंटाच बसलो, कारण घरी पण परत यायचं होतं. आता तिथं थोडंसं चौकडले गणेश दिसतात म्हणून दरवर्षी आम्ही जाऊन तिथंच बसतो, कारण टँक बोर्ड पत्र जाणं काही पॉसिबल नसतं. आजच्या दिवशी खूप जास्त भीड असते आणि लेकरं घेऊन आम्ही कधीच गेलो नाही. हेच ते ठिकाण होतं जिथं आम्ही जाऊन बसलेलो होतो. तिथं बसलो. तिथं बसल्यानंतर जे काही बघायचं होतं ते सगळं बघितलं. एक ते दीड तास बसलेलो होतो. त्यानंतर आता परत घरी यायचं होतं. परत घरी यायला निघाल्यावर सुद्धा खूप जास्त गणेश बघायला मिळाले, कारण येता येता सुद्धा आम्हाला यायला तिथून पण बहुतेक आम्ही नऊ वाजता असं निघालेलो होतो, तर दहा साडेदहा वाजले होते. आता हे विठ्ठल रुक्मिणीचा थीमचा गणेश मला खूप आवडला, विठ्ठलाचा, सॉरी रुक्मिणी नव्हती याच्यामध्ये, पण विठ्ठलाचा मस्त वाटत होता. त्यानंतर एक कॉफी या चाई काहीतरी पीत गणपती बाप्पा बसले होते त्यांच्या मोशकसोबत, ते सुद्धा खूप छान होतं. आता हे गणेश आम्हाला जाताना दिसलं होतं, गाय गायवाल जे बघताय ना तुम्ही, जाताना दिसलं होतं, तर ते आत्ता जाऊन पोहोचलेलं होतं. आम्ही चालत तितक्याच वेळात पोहोचलो आणि ते टेम्पोनं सुद्धा तितक्याच वेळात पोहोचलं, कारण ट्रॉफिक फुल असते आजच्या दिवशी, त्या त्यामुळं खूप जास्त वेळ लागतं गाडीमध्ये सुद्धा. आज गेलेले आता हे निघालेले गणेश बहुतेक उद्या सकाळी पडतील. आता काही पडणं त्याचं पॉसिबलच नाही, कारण खूप जास्त भीड असते आणि तिथं गेल्यानंतर पण ते ड्रोन वगैरे ते सगळं पण प्रोसेस असते, त्यामुळं सकाळीच पडतात जास्त लोकं, तर दुसऱ्या दिवशी तिसऱ्या दिवशी पण वापिस येतात टाकून, जास्त वेळ झाला त्यांना. आता जाताना तर लेकरांना प्रत्येक जागी बोट दाखिल्या ठिकाणी आम्ही म्हणलेलो होतो की येताना बघू येताना बघू म्हणून, पण आता येताना तर काही ना काही त्यांना घेऊन द्यायचंच होतं, कारण त्यांना काही असं लागत असलं ना ते आता जाताना काही करून बोंधू शकता, पण आता येताना लेकरांना काहीच म्हणू शकत नाही, कारण त्यांना माहिती असतं की आता इथून परत घरी जायचं आहे, तर त्यांना ते सुद्धा जाताना ऐकतात, पण येताना कधीच ऐकत नाहीत. आता येताना सुद्धा पुढे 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 म्हणून टाळत आल्या होत्या आम्ही सगळ्या लेकरांना, कारण खूप जास्त महाग होतं तिथं जे काही लावून होतं ना ते सगळं खूप जास्त महाग होतं, प्राईसपेक्षा डबल प्राईसनं विकत होते आत, कारण आता लेकरं लहान असतात, रडतातच म्हणून आम्हाला पण घ्यावंच लागलं. शेवटी लेकरं काही ऐकले नाहीत, सगळ्यांना एक एक काही ना काही हे वस्तू घेतली. त्यानंतर घरी आल्यानंतर पार्थचं आणि अवनीचं असं काही डिस्कशन चालू होतं.
जा. काय काय दिसतो? गॅस चांगलं बंद केलीस की?
हा. दीदी तुला एक खेळायला येतं. ह्याला खेळ. वाव, नोटबुक बघ. नाही तर पेन एक एकच काढतो. प्लेन बुक आली आहे. किती पेजाची आहे दाखव. दोन.
एक इकडं पण ड्रॉइंग करू शकतो बघ. एक, दोन, तीन, चार, पाच, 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 छे, सात, आठ, नऊ, दस, ग्यारह,
त्याच्यानंतर एक शार्पनर, एक कलर पेन्सिल आणि एक ब्रश.
बारा,
कलर पेन्सिल
तेरा, चौदा, चौदा, चौदा पेजेस. दीदी
थांब.
तीन पेज. व्हाईट कलरच नाही याच्यात. अय्यो ना, छोटे छोटे करून दे ना थोडं.
नाही.
खरं मध्ये आहे ना थोडं.
बर.
व्हाईट कलर नाही याच्यात.
राहू दे.
स्किन.
एक, दोन, तीन, चार, पाच, छे, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा.
स्किन also.
बारा इफेक्ट आहे.
तुझं स्किन.
नाही गेलं पण माझ्याकडे आहे.
ए पोरा, ते पॅन काढलास, पॅन नीट ठेव.
व्हाईट आहे, ब्लॅक आहे, ग्रे, ग्रीन आहे, ब्लू आहे, Yellow, red.
ग्रीन, ब्लू, येलो.
झालं, आता ठेवून टाका पुरे.
अरे ते दूध मध्ये ठेव.
ब्रश आलाय की.
रेड रेड पकडा.
हम्म.
अरे
अय्यो, हे तर हिल्लाले बघ.
आ.
ते झालं की दूध मध्ये ठेव.
ठेवा, चला.